पालिकेचे निकाल लागलेले आहे. यामध्ये बहुसंख्य नगर महानगरपालिकांमध्ये भाजपची सत्ता आलेली आहे आणि प्रामुख्याने मुंबई महानगरपालिका ही भाजपच्या हाती आलेली आहे आणि ह्याचे सर्व श्रेय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आपले पालकमंत्री नितीशजी राणे साहेब, आमचे खासदार अ, नारायण राणे साहेब यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नाने ही अ, भाजपची अ, सत्ता मुंबई नगरपालिकेमध्ये मिळालेली आहे आपल्याला. त्यामुळे आज आम्ही देवगड तालुक्यातर्फे इथे अ, जल्लोष आनंद साजरा करत आहोत. धन्यवाद.
भारतीय पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.